हाय फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे गवारची भाजी. गवार भाजी बनवण्यासाठी पहिल्यात आपल्याला टोप ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमच मोठे तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, त्या आपल्याला परत सर्वात पहिला टाकायचे. लसणाच्या पाकळ्या टाकल्या तर आपल्याला थोड्याशा ब्राऊन होऊन द्यायच्या आहेत. हे बघा, आपलं ब्राऊन झालेले आहेत. आता मी पाव किलो गवार घेतलेली आहे बारीक कापून स्वच्छ धुवून, ती टाकायची सर्वात पहिला. त्याच्यामध्ये मी 1 टमाटा घेतलेला आहे, हा टाकते. 1 चम्मच धनिया पावडर घेतलेली आहे, ही टाकून देते. 1 चम्मच मीठ घेतला आहे, हा टाकून देते. अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 7-8 कढीपत्त्याची पानं घेतलेली ती टाक. थोडं आपल्याला ढाकण मारून थोडं ठेवायचं आहे. आपण खोलून बघूया. थोडं असं फिरवून घ्यायचं आपल्याला. गॅस मी फास्टच ठेवलेली आहे. परत आपण त्याला ढाकण लावून 7-8 मिनटं वाट बघूया. आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी ताटामध्ये टाकूया. हे बघा, आता 7 मिनटं झालेले आहेत. आपण आता उघडून बघूया. ताटलीच्या वरती पाणी ठेवलेलं हा आपण याच्यामध्ये आता आपली ही अजून कच्ची आहे भरपूर, आपल्याला परत अजून 5 मिनटं वाफ काढत ठेवायची. परत ढाकण लावून आपण 5 मिनटं अजून वाट बघूया. गॅस मी बारीक केले. हे बघा आता 5 मिनटं झालेले, आपण उघडून बघूया. हे बघा एकदम आपली तयार आहे. मी आता गॅस बंद करते.
Like and share the video आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.